Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर pregnancy राहण्यासाठी जे शारीरिक संबंध ठेवायचे त्याची निश्चित वेळ किंवा नेमकी वेळ किंवा कोणत्या दिवशी आपल्याला शारीरिक संबंध किंवा लैंगिक संबंध ठेवायचे ज्यामुळे गर्भधारणेची किंवा pregnancy राहण्याचे चान्सेस वाढू शकतात. तर सेक्स हा आरोग्याचा आणि मातृत्वाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, परंतु या घटकाविषयी दाम्पत्यामध्ये अनेक समज गैरसमज आहेत, तर ते पहिले दूर केले पाहिजेत, तर त्या किंवा त्याचं निराकरण झालं पाहिजे. तर लैंगिक जीवन अधिक आरोग्यदायी आणि मातृत्वाच्या हेतूने सफल होतं. जेव्हा एखाद्या दाम्पत्याला मूल हवं असतं किंवा त्या दृष्टीने ते प्लॅनिंग करत असतात, तेव्हा त्यांच्या मनात काही प्रश्न निर्माण होतात की मूल व्हावं याकरिता लैंगिक संबंध ठेवण्याची नेमकी वेळ कोणती किंवा संबंधानंतर महिलेच्या शरीरात कशा पद्धतीने प्रक्रिया सुरू होते, हे सर्व काही प्रश्न त्यांच्या मनामध्ये चालू शकतात. तर आता हे आपण पाहूया. तर काही महिलांना एकदाच लैंगिक संबंध ठेवल्यानंतर सुद्धा गर्भधारणा राहते किंवा अनेक महिलांना अनेकदाही लैंगिक संबंध ठेवूनही गर्भधारणा राहत नाही. तर त्याचं कारण काय आहे? तर तुम्ही एका विशिष्ट वेळी लैंगिक संबंध ठेवल्यास गर्भधारणा होण्याची शक्यता वाढते. आता ती जी एक विशिष्ट वेळ आहे ती कधी आहे? तर स्त्रियांमध्ये जे ovulation होतं त्या ovulation जर तुम्ही लैंगिक संबंध ठेवले किंवा त्या ovulation अगोदर लैंगिक संबंध ठेवले तर तुम्हाला गर्भधारणा राहण्याची खूप शक्यता वाढू शकते. आता ovulation म्हणजे काय? तर ovulation म्हणजे महिलांच्या अंडाशयातून बीज निर्मिती होते आणि ते प्रसारण होण्याला ovulation म्हणतात. तर त्याचा एक ठराविक काळ असतो की त्या काळांमध्ये जर तुम्ही लैंगिक संबंध ठेवले तर तुम्हाला गर्भधारणा होण्याची चान्सेस खूप वाढतात. तर तेव्हा काय होतं की स्त्रीच्या शरीरातील जे बीज आहे आणि पुरुषांच्या वीर्यातील शुक्राणू आहेत म्हणजे की स्पर्म, ते एकमेक संयोग साधतात. संयोग त्यांचा झाला तर गर्भधारणा होण्याची शक्यता वाढते. स्त्रियांच्या शरीरात जे बीज प्रसारित होताना त्यांच्या फॅलोपियन ट्यूबमध्ये शुक्राणू आले तरच बीज आणि शुक्राणूचा संयोग होऊन गर्भधारणेची शक्यता वाढते. परंतु अनेक महिलांना ovulation निश्चित कालावधी माहिती नसतो, तर त्याचा कालावधी निश्चित कसा करायचा हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयाच. आधी त्या अगोदर आपण ovulation किती काळ ते ovulation संयोग होऊ शकतो किंवा शुक्राणू किती काळ जिवंत राहू शकतात किंवा ते जे बीज आहे ते किती वेळासाठी राहू शकते टिकून, ते आपण पाहूया. तर ovulation संयोगासाठी उपलब्ध असलेला कालावधी अत्यंत कमी असतो, त्यामुळे गर्भधारणा व्हावी असं वाटत असेल तर ovulation कालावधी जवळ येताच लैंगिक संबंध ठेवण्यास सुरुवात करावी. तर ovulation संयोगासाठी सुमारे 12 तासांचा कालावधी लागू शकतो. ovulation एका बीजाचं आयुष्यमान 24 तासांचं असतं. याचा अर्थ असा की तुम्हाला फक्त आणि फक्त ovulation 12 तासांच्या आत स्त्री बीज आणि शुक्राणू यांचा संयोग झाला व्हायला हवा आहे. तो जर झाला नाही तर गर्भधारणेची शक्यता कमी होते. तर शुक्राणू हे आपल्या गर्भाशयात म्हणजेच ओव्हरीजमध्ये सुमारे 72 तासापर्यंत जिवंत राहू शकतात. त्यामुळे मी मगाशी म्हटले की ओव्ह्युलेशनच्या अगोदरसुद्धा तुम्ही लैंगिक संबंध ठेवू शकता. तर ते किती? तर 72 तास म्हणजे तुम्ही 3 दिवस अगोदरसुद्धा लैंगिक संबंध ठेवू शकता. आणि त्याच्यामुळे काय होतं की गर्भधारणाची शक्यता वाढते. ती कशी की ओव्ह्युलेशनपूर्वी जर तुम्ही लैंगिक संबंध ठेवले तर गर्भाशयात आलेले शुक्राणू हे स्त्रीबीज रिलीज होताच त्यांच्याशी संयोग करतात. ओव्ह्युलेशन, त्याच्यामुळे ओव्ह्युलेशनचा टाईम जो आहे 12 तासांचा तो तुम्हाला मिळून जातो आणि त्याच्यामुळे तुमची गर्भधारणाची शक्यता वाढून जाते. आता आपण मगाशी बोलल्याप्रमाणे ओव्ह्युलेशनचा जो टाईम आहे तो निश्चित कसा करायचा किंवा तो कसा काढायचा किंवा तो कसा माहीत करून घ्यायचा हे आता पाहूया. पण हा जो ओव्ह्युलेशन टाईम पिरियड आहे तो फक्त आणि फक्त ज्यांची पिरियड्स रेग्युलर येते त्यांच्यासाठीच आहे. इरेग्युलर येणाऱ्यासाठी काही वेगळे उपाय आहेत किंवा वेगळे पर्याय आहेत, ते आता आपण पुढे पाहूयात. पण आधी अगोदर जे रेग्युलर पिरियड येतात त्यांच्याबद्दल बोलूया. ज्यांची पिरियड्स ही 24 दिवसांची आहे, म्हणजे की ज्यांची पिरियड्स आज आल्यानंतर 24 दिवसानंतर येते त्यांच्यासाठी जे आहे ते वेगळं आहे. त्याच्यानंतर ज्यांची 28 तासांची लांबी आहे, ज्यांची 35 तासांची लांबी आहे किंवा ज्यांची 40 तासाची लांबी आहे त्यांचे सगळ्यांचे आपण ovulation period काढूयात. तर समजा आपण समजूयात की सगळा जे ज्यांची ज्यांची 24 तासाची लांबी आहे किंवा 28 तासांची लांबी आहे किंवा 35 तासांची, ज्यांची कोणाची ज्या पद्धतीने लांबी आहे त्यांची सगळ्यांची पिरियड डेट आपण 1 मे पकडूया. तर 1 मे पकडल्यानंतर तुम्हाला 24 दिवसांची ज्यांची लांबी आहे त्यांची पिरियड्स डेट असणार आहे 24 मे. त्याचबरोबर 28 दिवसांची ज्यांची लांबी आहे त्यांना 1 मे ते 28 मेपर्यंत पिरियड्स डेट असणार आहे. त्याचबरोबर 1 मेची ज्यांची लांबी 35 दिवसांची ज्यांची लांबी आहे त्यांना 1 मे तारखेपासून 5 जूनला त्यांना पिरियड्स डेट येणार आहे. त्याचबरोबर ज्यांची 40 दिवसांची लांबी आहे त्यांना 1 मे ते 10 जूनपर्यंत त्यांची पिरियड डेट असणार आहे. आता यामध्ये जे त्यांचं ovulation period आहे ते कसं असणार, तर 24 डेट ज्यांची लांबी आहे त्यांच्यासाठी 24 मेला ज्यांची येणार आहे पिरियड्स त्यांच्यासाठी 14 दिवस अगोदर त्यांना ovulation period start होणार आहे. की कुठलाही टाईम पिरियड असू द्या, कितीही लांबी असू द्या, तुम्हाला 14 दिवस अगोदर कॅल्क्युलेट करायचं की त्या 14 दिवस अगोदर तुमच्या पिरियड डेटच्या अगोदर 14 दिवस तुमची ovulation period चालू होणार आहे. म्हणजेच की ज्यांची 1 तारखेची पिरियड्स आहे आणि 24 दिवसांची त्यांची लांबी आहे त्यांना 10 मेपासून त्यांचा ovulation period टाईम चालू होणार आहे.
तर 10 मे हा त्यांचा झाला ओव्ह्युलेशन टाईम. त्याचबरोबर 28 दिवसांची ज्यांची लांबी आहे त्यांना 1 मेची जर त्यांची पिरियड डेट होती आणि 28 मे त्यांची नेक्स्ट पिरियड डेट असणार आहे, तर त्यांची ovulation period टाईम हा 14 मेचा असणार आहे. त्याचबरोबर ज्यांची 35 दिवसांची लांबी आहे त्यांना 1 मेला पहिली पिरियड्स आले, सेकंड पिरियड त्यांना 5 जूनला येणार आहे, तर त्यांना त्यांचे जे ovulation period टाईम आहे तो आहे 21 मे. आता त्याचबरोबर 40 दिवसांची ज्यांची लांबी आहे त्यांची 1 मे ते 10 जून त्यांची पिरियड्स डेट असणार आहे, तर त्यांची 26 मे ही त्यांच्या पिरियड ओव्ह्युलेशन टाईम असणार आहे. तर तुम्हाला जे ओव्ह्युलेशन टाईम आहे किंवा जे बीज प्रसारित होते त्याचा जो कालावधी आहे तो 24 तासांचा आहे, पण तुम्हाला 12 तासामध्ये शुक्राणू आणि बीजाचा संयोग होणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला गर्भधारणाची शक्यता वाढते. तर तुम्हाला जे पुरुषांमध्ये जे शुक्राणू आहे त्याचा जो कालावधी आहे तो मगाशी सांगितले की 72 तासाचा, त्यामुळे तुम्हाला 3 दिवस अगोदर लैंगिक संबंध ठेवायला चालू करायचे, ज्यामुळे काय होणार आहे की तुमचा जो पिरियड ovulation टाईम आहे त्याच्या अगोदर तुम्ही 3 दिवस जेव्हा लैंगिक संबंध ठेवायला चालू होता त्याच्यामुळे तुमचं जे ovulation पिरियडचा टाईम आहे त्यामध्ये तुमचा शुक्राणू आणि बीजाचा संयोग येऊन तुमची गर्भधारणेचा चान्सेस वाढू शकतात. तर आता तुम्हाला तुमचं ओव्ह्युलेशन टाईम काढायचा कसा हे तुम्हाला समजून गेलं आहे. पण इरेग्युलर पिरियड्सवाल्यांना काय करायचं आहे, तर इरेग्युलर पिरियड्सवाल्यांना 2 चान्सेस आहेत. एक तर तुम्हाला अल्ट्रासोनोग्राफी करायचे, तर ते तुमचे डॉक्टर तुम्हाला सारखे सारखे बोलवणार, तुम्हाला सोनोग्राफी करायला सांगणार आणि तुमचा ovulation period काढते. पण त्याचबरोबर आता अजून एक पर्याय निघाले आहेत की डिजिटल टेस्ट होते. डिजिटल टेस्ट करून तुम्ही तुमचा ovulation period काढू शकता. एक टेस्ट किट मिळतं तुम्हाला की त्याच्यानुसार तुम्हाला तुमचं ovulation period काढता येऊ शकतो. हे तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून वगैरे ते तुम्ही करू शकता. पण ज्यांचे रेग्युलर पिरियड्स आहेत त्यांना तुम्ही तुमचे ovulation period fix करून तुम्ही तुमचे लैंगिक संबंध ठेवायला स्टार्ट करू शकता, ज्या करून तुम्हाला तुमची गर्भधारणाची शक्यता वाढवता येऊ शकते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.